चला तर मंडळी, एकदम स्पॉन्जी आणि ज्युसीला जर तुम्हाला ढोकळा करायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. भरपूर वेळेस काय होतं, भरपूर जणांकडून ढोकळा चिकट किंवा स्पॉन्जी बनत नाही, त्याची भरपूर कारणं असतात आणि या कारणामुळंच ढोकळा एकदम परफेक्ट असा बनत नाही. माझ्याकडून पण भरपूर वेळेस ढोकळा परफेक्ट बनत नव्हता आणि मी खूप प्रयत्न केल्यानंतर आता माझा ढोकळा एकदम परफेक्ट असा बनतो. तर चला एकदम परफेक्ट ढोकळ्याची रेसिपी बघूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम परफेक्ट मेजरमेंटनुसार एकदम परफेक्ट ढोकळ्याची रेसिपी बघणार आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जर ढोकळ्याचं प्रमाण जर घ्यायचं असेल ना तर 2 वाटी तुमचं बेसन पीठ असेल तर 1.5 वाटी पाणी घ्या किंवा 2 कप असेल तर 1.5 कप पाणी घ्या. त्यानुसार आता आवडीनुसार थोडीशी साखर कमी जादा झाली तरी पण चालते, पण किमान 2 कप बेसन पिठासाठी पोहे खायचे 3 चमचे मी साखर टाकलेले आहे आणि 1 चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी लिंबू सत्व टाकलेलं आहे. यानुसार पूर्ण हे मिश्रण एकत्र असं मी पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि हे पूर्ण साखर आणि लिंबू सत्व यानुसार विरघळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर तुम्ही हे पूर्ण मिश्रण एकदम मस्त असं ढवळून एकत्र करून घ्या. हळद एकदम चिमूटभर टाकायची आहे, कारण की ढोकळ्यामध्ये जास्त जर हळद टाकली तर त्या ढोकळ्याचा थोडासा लालसर रंग तयार होतो. कारण की आपण ज्यावेळेस ढोकळा बेक होतो ना त्यावेळेला काय होतं, लिंबूचं सत्व आणि हळदीचं प्रमाण दोन्ही एकत्र आलं तर त्याला थोडासा लालसरपणा तयार होतो. आता थोड्या मोठ्या साईजचं चमच्याने मी तेल घेतलेलं आहे. अगदी आपल्या तेलाच्या कॅनमध्ये जी पळी असते ना त्यानुसार मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि 2 कप बेसन पीठ घेत आहे. हळूवार करत मी सुरुवातीला 1 कप बेसन पीठ टाकलं, त्यानंतर थोडंसं ते बेसन पीठ पूर्ण असं हे या मिश्रणात मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर दुसरा कप भरून बेसन पीठ टाकलं आणि बेसन पीठ अगोदर एकदम प्लेन असं मी गाळून घेतलं होतं चाळणीने. ज्यावेळेस तुम्ही ढोकळा करताना त्या अगोदर नेहमी आवर्जून बेसन पीठ हे जे आहे ना ते चाळणीने चाळून घ्या, म्हणजे ढोकळा एकदम फ्लफी तयार होतो आणि स्पॉन्जी एकदम मस्त होतो. आता हे पूर्ण मिश्रण जे आहे ना ते आपल्याला किमान 5 मिनटं असं मस्त फेटून घ्यायचं आहे. पूर्ण फेटून एकदम प्लेन असं हे बघा, पॅच्युल्याने मी ज्यावेळेस तुम्हाला दाखवलं यानुसार याचं बॅटर तयार झालं पाहिजे. अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण, ते सर्व ह्या पॅच्युल्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम परफेक्ट यानुसार तुमचं बॅटर तयार झालं पाहिजे, त्याच वेळेला तो परफेक्ट ढोकळा तयार होईल. आता मी ढोकळ्यासाठी एक मोठ्या साईजचा पॅन घेतलेला आहे. जे आपण ढोकळ्याचं जे भांडं असतं नेहमी त्यामध्ये न टाकता मी अगदी केक टीनमध्ये आज ढोकळा बनवणार आहे. त्यामुळे काय होतं, जी ढोकळ्याची उंची असते ना ती एकदम मस्त येते आणि आपला ढोकळा एकदम दिसायला पण भारी दिसतो. त्या ढोकळ्याच्या ज्या भांड्यामधली जी प्लेट असते ती उंचीला थोडीशी कमी असते, म्हणून मी कधी पण केक टीनमध्ये ढोकळा लावते. 2 कप बेसन पिठासाठी मी ना इनोची पुडी ती अर्ध्यापेक्षा थोडी जास्त घेतलेली आहे आणि त्यानंतर हे पूर्ण बॅटर असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला ना तरी पण चालेल, हे बॅटर यानुसारच एकदम फेटल्या जाईल. पण त्यामध्ये थोडंसं लिंबूचा रस मिक्स केला तर ते मस्त होतं, पण शक्यतो झटपट इनोनी खूप छान ढोकळा तयार होतो. यानुसार पूर्ण बॅटर हे बघा एकदम फ्लफी किंवा असं फुललेलं बॅटर तयार झालेलं आहे आणि हेच बॅटर एकदम परफेक्ट असं यानुसार तयार झालं पाहिजे. आणि हे बॅटर ज्यावेळेस तुम्ही फेटताना त्यावेळेला केक टीनमध्ये खूप झटपट म्हणजे पटकन टाका आणि जे आपण भांडं असतं ना त्यामध्ये अगोदरच पाणी उकळायला टाकून ठेवा, म्हणजे त्याला पटकन अशी वाफ तयार होते आणि आपला जो ढोकळा आहे ना तो एकदम परफेक्ट बनतो. कधी पण 5 ते 10 मिनटं अगोदर आपल्याला या भांड्यामध्ये पाणी टाकून वाफ येण्यासाठी ठेवायचं असतं, त्यावेळेलाच तो ढोकळा एकदम परफेक्ट असा तयार होतो. अगदी 15 ते 20 मिनिटातच एकदम ढोकळा एकदम फ्लफी फ्लफी तयार झालेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल ढोकळा तर हा चिरलेला आहे, पण ढोकळा चिरला पण तरी पण काहीही फरक पडत नाही, कारण तो खायला एवढा टेस्टी झालेला असतो. तो दिसायला जरी चिरल्यासारखा वाटत असेल ना तरी तो खायला एकदम टेस्टी लागतो आणि अगदी मार्केटमध्ये ज्याप्रमाणे मिळतो ना अगदी त्याचप्रमाणे हा ढोकळा तयार होतो. फक्त बेसन पिठाचाच आहे, भरपूर वेळेस रवा, तांदूळ अनेक प्रकारचे ढोकळे तर सर्वजण बनवतात आणि बेसन पिठाचा ढोकळा तर भरपूर जणांना परफेक्ट पण येत असेल आणि ज्यांना येत नसेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा की त्यांना एकदम परफेक्ट असा ढोकळा येतो. भरपूर वेळेस काय वाटतं की आपला ढोकळा चिरला म्हणजे परफेक्ट नाही झाला, असं काही नसतं. एकदम परफेक्ट ढोकळा चिरला तरी पण बनतो, कारण तो स्पॉन्जी इतका झालेला असतो की तो केक टीनमध्ये अगदी फुलून तो चिरल्यासारखा दिसतो, पण तो मध्ये इतका स्पॉन्जी झालेला असतो ना, ज्यावेळेला आपण त्यामध्ये साखरेचं पाणी किंवा आपण जे फोडणी देतो ना ती इतकी मस्त बसते आणि ती एकदम ज्युसीली आपली हा ढोकळा तयार होतो. बघा किती केकसारखे अगदी जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी घेतलं, थोडीशी मी हिरवी मिरची घेतली, मस्त अशी तडकेदार त्याला फोडणी दिली.
त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर घालून मी फोडणी तयार केली आणि ही फोडणी अशी तडतडून तडकल्यानंतर त्यामध्ये मी किमान 1-2 चमचे साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा साखरेचा रस त्यामध्ये तयार करू शकतात. मी अगदी 3 चमचे भरून साखर टाकली आणि कपभर किंवा कपपेक्षा थोडंसं कमी मी त्यामध्ये पाणी घालून मस्त अशी त्याला एक उकळी येऊन दिली. त्यामुळे ते एकदम मस्त असं जे पूर्ण फ्लेवर आहे ना, तिखट आणि गोड एकदम मस्त मिक्स होतो आणि ढोकळ्याला थोडासा आंबटपणा अगोदरच असतो. आंबट, गोड, तिखट एकदम मस्त असा या ढोकळ्याला फ्लेवर येतो. आणि ज्यावेळेला तुम्ही हा जो तडका आहे ना ढोकळ्यावरती टाकतात त्यावेळेला केक टीनमध्ये जो ढोकळा खालची साईड असते ना तर ती साईड शक्यतो वरती पाहिजे, म्हणजे जे तुम्ही फोडणी टाकता ती एकदम रसभरीत पूर्ण ढोकळ्यामध्ये मिक्स होते आणि ढोकळा एकदम ज्यूसी, एकदम रसीला, एकदम भारी असा तयार होतो. हे बघा किती मस्त असा रसभरीत हा ढोकळा दिसत आहे आणि रसभरीत ढोकळा खायला खूप टेस्टी लागतो आणि मार्केटमध्ये नेहमी याच पद्धतीनुसार ढोकळा मिळतो आणि तो ढोकळा सर्वांनाच आवडतो. एकदम मस्त झालेला आहे हा, एकदम रसभरीत. बघा तुम्ही अगदी ढोकळ्यामधून पूर्ण किती रस असा बाहेर आल्यासारखा दिसतोय आणि तो खायला एकदम भारी लागतोय स्मूथली. आणि स्पॉन्ज बी बघा तुम्ही, मी अगदी किती बोटाच्या साहाय्याने दाबलं ना तरी पण तो एकदम असा मस्तच ढोकळा तयार झालेला आहे. खूपच खायला टेस्टी झालेला होता. तर चला असाच एकदा तरी तुम्ही ढोकळा करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजची रेसिपी तुम्हाला आवडलीत का. ढोकळा जर तुमचा यानंतर कधी चिरला पण तर घाबरू नका, मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे ढोकळा जर चिरला ना तो एकदम फुलून खूप जास्त टीनमध्ये तयार होतो, त्याच कारणाने तो चिरल्यासारखा दिसतो. पण ढोकळामध्ये एकदम परफेक्ट असा बनलेला असतो, स्पॉन्जी बनलेला असतो आणि यानुसार रसभरीत पण बनवता आपल्याला मस्त येतो. तर अशीच रेसिपी एकदा नक्की करा आणि सर्वांना खाऊ घाला. Bye bye.